सराफाच्या सोन्याची लूट करून पळून जाताना अचानक परिसरातील सतर्क व्यावसायिक व आम नागरिकांनी सशस्त्र दरोडेखोरांवर प्रचंड प्रमाणात दगडफेक करून एकाला जागेवरच तर दुसऱ्याला पाठलाग करून जेरबंद करून शिर्डी पोलिसांच्या ताब्यात दिले. ही थरारक घटना आहे शिर्डीपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या पोहेगावची. संध्याकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास हम रस्त्यावर असलेल्या व्यापारी संकुलात अचानक माळवे ज्वेलर्सच्या दुकानात तीन अज्ञात दरोडेखोरांनी कोयता, तलवार व गावठी कट्ट्याचा धाक दाखवत लाखो रुपयांचे सोने लुटून पळून जात असताना दुकान मालक ज्ञानेश्वर माळवे यांनी एका दरोडेखोराला मोटारसायकलवरून खेचले, आरडाओरड केली. शेजारील व्यावसायिक व नागरिकांच्या हा प्रकार लक्षात येताच पळून जाणाऱ्या दरोडेखोरांवर मोठ्या प्रमाणात दगडफेक करण्यात आली. तोंडावर रुमाल बांधलेल्या दरोडेखोराने तलवारीचा धाक दाखवत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला, मात्र दगडफेकीत जखमी झाल्याने नागरिकांनी त्याला पकडले तर दुसऱ्याचा पाठलाग करत नागरिकांनी त्या दुसऱ्या चोराला देखील पकडले, तर तिसरा आरोपी या ठिकाणाहून फरार झाल्याचे समजते. या झटापटीत माळवे व त्यांचा मुलगा जखमी झाला असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर जमावाने बेदम चोप दिलेल्या दोन आरोपींना पोलिसांनी शिर्डी येथे साईबाबा हॉस्पिटल येथे उपचारार्थ दाखल केले आहे.
शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पोहेगाव या ठिकाणी एक जबरी चोरीचा प्रकार घडलेला आहे. त्याच्या अनुषंगाने आता आमची पुढील कारवाई चालू आहे. आम्हाला कॉल आल्यानंतर आम्ही तात्काळ घटनास्थळी धाव घेतलेली आहे आणि याच्यामध्ये एकूण 3 आरोपी असल्याची प्राथमिक माहिती आहे आणि आणखी कोणी याच्यात सहभागी आहे का याची माहिती आम्ही पुढे घेत आहोत.
सोन्याची लूट झाली का सर? का काही अजून काही माहिती मिळते का?
नाही, त्या अनुषंगाने आता आपण माहिती घेणं चालू आहे. त्याच्यात अजून स्पष्टता आल्यानंतर आपल्याला आम्हाला तशी माहिती कळून देऊ.
हे पोहेगाव गाव आहे, कोपरगाव तालुक्यातलं. माझं नाव बाळासाहेब पवार, मी the Vedanta फुटवेअरचा संचालक आहे. तर सर्वसाधारण 5:30 ते 5:45च्या दरम्यान मी दुकानात असन काहीतरी आवाज आला म्हणून मी बाहेर आलो. कसला आवाज आहे? तर माझ्या दुकान पुढे ॲक्च्युली ते माळवे सराफ एका चोराला धरून पकडून ठेवलं होतं. दुसरा चोर त्याला सोडायचा प्रयत्न करीत होता, त्याच्या हातात कोयता होता. तर मग तेवढ्यात बाहेर आलो, मी धरायचा प्रयत्न केला तर त्यांनी माझ्यावर कोयता उगारला. पण त्याच पिरियडमध्ये पब्लिक जमा झाली, पब्लिक त्यांना पकडायचा प्रयत्न करते, हाताने काय करायचे कोयता वगैरे फिरवायचे. नंतर मग एक जण परत त्याची गाडी समोरच लावेल पल्सर, तर त्या गाडीवर बसायचा प्रयत्न केला एकाने. त्याच पिरियडमध्ये कुणी त्याची गाडी ढकलून दिली, पण त्यापर्यंत त्या सराफांनी तो दुसरा तो चोर पकडून ठेवला होता. पण तो पकडून ठेवल्यामुळं मग पब्लिक आली, पब्लिक त्याला धरायचा प्रयत्न केला, मग ते पळायला लागले. पळायला लागल्यानंतर पुढं पब्लिकनं त्यांना पकडलं.
जे अगोदर
एकाकडं कोयता होता, एकाकडं काय म्हणतात त्याला?
कट्टा होता,
कट्टा होता, एक छोटी सुरी होती आणि एक असा मोठा काहीतरी तलवारी टाईप, कोयता टाईप होता.
कोयता टाईप होता.